हॅलो, नमस्कार. Sharad fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एकंदरीत तीन जाहिराती पाहणार आहोत. बघा, विश्वबाळा सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी पतसंस्था पलूस संस्थांतर्गत शासनमान्य अनुदानित मतिमंद विशेष शाळेस खालील पदे सरळसेवा पद्धतीने भरती करावयाची आहे किंवा भरावयाची आहेत. या ठिकाणी पहिलं आहे मुख्याध्यापकाचं पद, एक पद, सत्तर हजारच्या पुढे शासकीय वेतन, आरक्षण लागू नाही. कोणती पदवी, तत्सम प्रवर्गातील पदविका किंवा आर सी आय नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. दुसरा विशेष शिक्षक, कला शिक्षक, शासकीय वेतन पन्नास हजारच्या पुढे, एकंदरीत पदसंख्या तेरा, अनुसूचित जाती दोन, जमाती एक, विजा अ एक, भजब एक, इमाव दोन, S E B C one, W B S okay, E W S राखीव, ओके, डी एस एम आर धारक, आर सी आय नोंदणी प्राधान्य प्रमाणपत्र धारक शिक्षक पाहिजे. मानसशास्त्राची एक पोस्ट आहे, आरक्षण लागू नाही आहे. क्लिनिकल सायकोलॉजीमधील पदव्युत्तर पदवी व आर सी आय नोंदणीकृत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. काळजीवाहक शिपाई, शासकीय वेतन पस्तीस हजारच्या पुढे, मानसशास्त्रज्ञ आहे तर सत्तर हजार वेतन आहे त्याच्या त्याच्या पुढे मिळेल. ओके, अनुसूचित जाती एक, जाती एक, जमाती एक, विजा अ, इमाव एक, S E B C, W S okay, राखीव नऊ पोस्ट, शैक्षणिक अट नाही. नंतर आहे अधीक्षक, शासकीय वेतन एक, पन्नास हजारच्या वेत पुढे वेतन, आरक्षण लागू नाही. हे सर्व जाहिराती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. कनिष्ठ लिपिक, शासकीय वेतन पंचेचाळीस हजारच्या पुढे, स्वयंपाकी चाळीस हजारच्या पुढे दोन पदे, मदतनीस वाहनचालक ते चौदा हजार तीनशेच्या पुढे वेतन एक पद, शैक्षणिक अट नाही. ओके, नंतर आहे सफाई कामगार आहे, वेतन चौदा हजार तीनशे रुपये म्हणजे मासिक वेतन, आरक्षण लागू नाही, शैक्षणिक अट नाही, एक पद. पहारेकरी शासकीय एक पद. मानांत किंवा मानद वैद्यकीय अधिकारी दरमहा दहा हजार रुपयेप्रमाणे एक पद, आरक्षण लागू नाही, लक्षात ठेवा. ओके, वैद्यकीय क्षेत्रातील पदवी अथवा पदव्युत्तर पदवी यापैकी कोणत्याही तज्ज्ञाची नियुक्ती संस्था आवश्यकतेप्रमाणे करेल. परिचारिका नर्स आहे या ठिकाणी पंचावन्न हजार पुढे, ओके, असं त्यांचं वेतन आहे, आरक्षण लागू नाही, एक पद आहे. ए एन एम नर्स असलं पाहिजे. नंतर दुसरी जी आहे जाहिरात, ते दुसरी जाहिरात सुद्धा त्याच संस्थेची आहे. हे जाहिरात आहे विश्वबाळा सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मूकबधीर, या ठिकाणी मुख्याध्यापकाचं एक पद आहे. ओके, आरक्षण लागू नाही, सत्तर हजारच्या पुढे. विशेष शिक्षक कला तेरा आहे. तिसरा पॉईंट आहे स्पीच थेरपिस्ट आहे, वाचा उपचार तज्ज्ञ, शा शासकीय वेतन सत्तर हजारच्या पुढे, एक पद, आरक्षण लागू नाही.
काळजीवाहक शिपाई पस्तीस हजार रुपयाच्या पुढे वेतन, पाच पदे. अनुसूचित जमाती जाती सॉरी जाती विजा अ इमाव एस सी बी सीसाठी एकंदरीत पाच पदे, शैक्षणिक अट नाही. अधीक्षक आहे, शासकीय वेतन पन्नास हजारच्या पुढे वेतन आहे, आरक्षण लागू नाही. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र संबंधित प्रवर्गाचे पदविका उत्तीर्ण पाहिजे. लिपिक आहे, शासकीय वेतन पंचेचाळीस हजारच्या पुढे एक पद, आरक्षण लागू नाही. माध्यमिक शालांत परीक्षा टंकलेखन इंग्रजी चाळीस, मराठी तीस शब्द प्रति मिनिट आहे. M S C I T आवश्यक आहे. स्वयंपाकी आहे, स्वयंपाकाचं काय सांगितलं यांनी तर चाळीस हजारच्या पुढे दोन जागा आहे, अजा एक व राखीव एक, शैक्षणिक अट नाही. मदतनीस वाहनचालक जे आहे चौदा हजार तीनशे एक पद, आरक्षण लागू नाही, शैक्षणिक अट नाही. पहारेकरी चौदा हजार तीनशे रुपये मासिक वेतन, आरक्षण लागू नाही, शैक्षणिक अट नाही. सफाईगार शासकीय वेतन चौदा हजार तीनशे, आरक्षण लागू नाही, शैक्षणिक अट नाही, दोन पदे. मानद वैद्यकीय अधिकारी एक आहे, दरमहा दहा हजार रुपये मासिक वेतन. ओके, पदवी त्यांना पाहिजे, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रात पदवी आवश्यक असते. तिसरं जे आहे हे तिसरी जाहिरात जी आहे या ठिकाणी ती त्याच शाळेची आहे. या ठिकाणी व्यवस्थापकीय अधीक्षकाची जागा आहे. या ठिकाणी बघा, व वेतन आहे सत्तर हजारच्या पुढे, आरक्षण लागू नाही. शासनाच्या तांत्रिक प्रशिक्षणामध्ये पदविका अथवा पदवीधर पाहिजे. नंतर आहे निर्देशक आहे, शासकीय वेतन पन्नास हजार रुपयाच्या पुढे, सहा पदं पाहिजे. जातीसाठी एक म्हणजे अनुसूचित जाती विजा अ इमाव एस सी बी सी प्रत्येकी अराखीव दोन आहेत. D V R R C I प्रमाणित शैक्षणिक कागदपत्र पाहिजे त्यांचे. ओके, विशेष म्हणजे नंतरचं पद आहे कार्यशाळा लॅब असिस्टंट आहे, पस्तीस हजार रुपयाच्या पुढे वेतन आहे, तीन पदे, दहावी पास. कनिष्ठ लिपिकचं एक पद, आरक्षण लागू नाही, म्हणजे दहावी पास टायपिंग पाहिजे कनिष्ठ लिपिकला तीस चाळीसची. गृहपाल शासकीय वेतन पन्नास हजारच्या पुढे एक, आरक्षण लागू नाही. स्वयंपाकी शासकीय वेतन चाळीस हजार रुपयाच्या पुढे दोन आहे, अनुसूचित जाती एक, राखीव एक, शैक्षणिक अट नाही. गृहपालासाठी दहावी पास आणि त्याच्यासोबत प्रमाणपत्र पाहिजे. नंतर आहे काळजीवाहू स्वयंपाकी झालं दोन आहे. काळजीवाहक जे आहे ते पस्तीस हजार रुपयाच्या पुढे वेतन आहे, पाच पदे, शैक्षणिक अट नाही. मदतनीस किंवा वाहनचालक पाहिजे एक पद, चौदा हजार तीनशे रुपये मासिक वेतन, आरक्षण लागू नाही, शैक्षणिक अट नाही. सफाईगार शासकीय वे वेतन चौदा हजार तीनशे रुपये, दोन पदे, आरक्षण लागू नाही, शैक्षणिक अट नाही. पहारेकरी जे आहे पहारेकऱ्यांना चौदा हजार तीनशे रुपये वेतन आहे, एक पद आहे, आरक्षण लागू नाही, शैक्षणिक अट नाही. अशा प्रकारे तीन जाहिराती एकाच संस्थेच्या होत्या. वरीलपैकी तपशील असून सर्व इच्छुक उमेदवारांनी दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस ते वीस मे दोन हजार चोवीसपर्यंत रोज सकाळी ठीक अकरा वाजता ते सायंकाळी पाच वाजेत स्वहस्ताक्षरातील अर्ज मूळ कागदपत्रासह प्रमाणपत्रासह साक्षांकित झेरॉक्स प्रतीसह खालील पत्त्यावर उपस्थित हजर राहावे. पत्ता आहे पलूस गावतळ्याच्या पूर्व बाजूस पद्मावती मंदिराच्या समोर, मुक्काम पोस्ट पलूस, जिल्हा Sangli, four one six three one zero. संपर्क क्रमांक आहे बघा, संपर्क क्रमांक लक्षात घ्या, बहात्तर सतरा. ओके, हे बघा बहात्तर सतरा एकवीस तीस झिरो तीन हा संपर्क क्रमांक आहे. या संपर्क क्रमांकावर तुम्ही संपर्क करून अतिरिक्त माहिती विचारू शकता, सेटिंग लावू शकता. अशा प्रकारे या तीन जाहिराती होत्या. जाहिराती तुम्हाला आवडल्या असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या ठिकाणी अर्ज करा, कारण मतिमंद विशेष शाळे शाळा आहे आणि अनुदानित आहे. धन्यवाद.